मिरज माणिकनगर येथे नवसाला पावणाऱ्या मिरजेच्या आईसाहेब यांची प्रतिष्ठापना जोधपूर सिटी पॅलेसची भव्य प्रतिकृती माणिकनगरमध्ये उभी केली आहे. माणिकनगर येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही जय हनुमान नवरात्र उत्सव मंडळ आणि नितेश कांबळे यांच्या वतीने मिरजेच्या नवसाला पावणाऱ्या आईसाहेब यांची नवरात्र उत्सवात प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. गेली अनेक वर्ष माणिकनगर परिसरात नवरात्रीच्या काळात आईसाहेब नऊ दिवस भक्तांना दर्शन देत आहेत. यंदाच्या घटस्थापनेला आईसाहेबांची प्रतिष्ठापना एका भव्य महालात करण्यात आली असून मंडळाच्या वतीने राजस्थानमधील जोधपूर सिटी पॅलेसची भव्य दिव्य प्रतिकृती साकारण्यात आली आहे. या आकर्षक सजावटीत आईसाहेबांचे मंदिर भाविकांच्या श्रद्धेचे केंद्रबिंदू ठरले आहे. डेकोरेशनसोबतच सांस्कृतिक कार्यक्रमांनाही मंडळाने विशेष महत्त्व दिले आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही दांडिया आणि गरबा या पारंपरिक नृत्य प्रकाराचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमांना तरुण तरुणींचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. मिरजेच्या आईसाहेबांचे दर्शन घेण्यासाठी आणि जोधपूर पॅलेसच्या प्रतिकृतीचे सौंदर्य अनुभवण्यासाठी मिरजकर नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मंडळाचे प्रमुख नितेश कांबळे आणि जय हनुमान नवरात्र उत्सव मंडळाने केले आहे. नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने माणिकनगर परिसर पुन्हा एकदा भक्ती आणि उत्सवाच्या रंगात न्हालेला दिसत आहे.
सर्वांना शारदीय नवरात्राच्या मिरजकर नागरिकांना खूप खूप शुभेच्छा. माणिकनगर नवसाला पावणारी आईसाहेब नावानं प्रचलित असलेली या माणिकनगरच्या आईसाहेबांचा उत्सव बावीस तारखेपासून सुरू झालेला आहे. या कार्यक्रमासाठी दरवर्षीप्रमाणे आमचे सर्वांचे मार्गदर्शक गुरुवर्य जरीरन आणि पुणेकर असतील, माझ्या आई असतील, मनीषा मम्मा पुणेकर असतील, या भागातील तमाम नागरिक बंधू, या भागातील भक्तगण हे अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये या आईच्या छबिन्याची सुरुवात झाली. तसेच काल या आईसाहेबांच्या दरबारासमोर महिलांसाठी एक असा भव्य कार्यक्रम इथे काल करण्यात आला. होम मिनिस्टर या कार्यक्रमासाठी या भागातील सर्व महिला लैक्षणिक उपस्थिती होती सर्वांची. तसेच आजपासून गरबा दांडिया या सर्व खेळांची इथं सुरुवात झालेली आहे. उत्कृष्ट खेळाडूंसाठी मंडळाच्या वतीनं आकर्षक अशी भेटवस्तू देण्यात येणार आहे. तसेच विशेष वेशभूषा असतील, या सर्व उत्कृष्ट कला क्रीडा करणाऱ्या सर्व मुलं असतील, मुली असतील, या सर्वांना अशी बक्षिसे इथे वितरित करण्यात येणार आहे. माझे नागरिकांना एक आव्हान आहे की या आईसाहेबांच्या दर्शनासाठी आपण जरूर यावं. आपल्या मनातील मनोकामना पूर्ण करणारी एक पावन शक्तिपीठ जरी म्हटला तरी वावगं ठरणार नाही असे एक ठिकाण आहे.
इथं पारंपरिक पद्धतीने आईसाहेबांची सेवा केली जाते. भक्तिमय वातावरणामध्ये, आराधी पंक्तीमध्ये इथं सर्व आईसाहेबांच्या आरत्या केल्या जातात आणि अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये हे सगळं इथं ठाण उभं आहे. आईसाहेब आई हे नवसाला पावणारी या नावाने इथं प्रचलित झालेली आहे. मी या मिरजेतील तमाम नागरिकांना विनंती करतो की त्यांनी खास करून आईसाहेबांचा देखावा पाहण्यासाठी व आईसाहेब एका विराज राज पॅलेसमध्ये जशा बसल्या आहेत अशा ठिकाणी आपण आईसाहेबांचा देखावा केलेला आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे पुन्हा एकदा की आपण सर्वांनी आईसाहेबांच्या दर्शनासाठी यावं, ही नम्रतेची विनंती.